जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली शहरातून. गडचिरोलीमध्ये 2 जानेवारी रोजी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त भव्य पथसंचलनाचं आयोजन करण्यात आले होते. गडचिरोली पोलीस दलातर्फे रेझिंग डे सप्ताहाच्या सुरुवातीला आयोजित या पथसंचलनात पोलीस दलाच्या विविध शाखासह शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. दिनांक 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान महाराष्ट्र पोलीस दलाच्या रेझिंग डे सप्ताह साजरा केला जातो. या अनुषंगाने 2 जानेवारीला सकाळी 10 वाजता गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या उपस्थितीत गडचिरोली शहरात पथसंचलन पार पडले. या पथसंचलनात ध्वजवाहक पथक, महिला प्लाटून, विशेष अभियान पथक, बँड पथक, श्वान पथक, BDDS पथक, MPV वाहन तसेच शालेय विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध सहभाग घेतला. वाहतूक नियम, सायबर गुन्हे, महिला सुरक्षा याविषयीचे फलक हातात घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. या उपक्रमात विविध शाळांमधील सुमारे 350 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला. रेझिंग डे सप्ताहाअंतर्गत पुढील दिवसात शस्त्र प्रदर्शन, स्वच्छता अभियान, सायबर गुन्ह्याबाबत जनजागृती असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. या पथसंचलनामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक श्री गोकुल राजजी, पोलीस उपअधीक्षक श्री विशाल नागरगोजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सूरज जगताप यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पोलीस आणि समाज यांच्यातील नातं अधिक दृढ करण्यासाठी गडचिरोली पोलीस दलाचा हा उपक्रम नागरिकांमध्ये कौतुकाचा विषय ठरत आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.